नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक 7 मे 2025. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक 595 क्विंटलची आवक मित्रांनो, कमीत कमी 3600, सरसंद्रा 4223, जास्तीत जास्त 4365 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 436 क्विंटल, कमीत कमी 3970, सरसंद्रा 4121, जास्तीत जास्त 4272 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 66 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्राई 4100, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 4500 क्विंटलची आवक, कमीत कमी 3801, सरसंद्राई 4200, जास्तीत जास्त 4381 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.